नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं Shubhangi's Skills Recipesमध्ये. जर तुम्हाला भोपळ्याची भाजी आवडत नसेल तर माझ्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. ही भाजी तुम्हाला खूप आवडेल, अगदी बोटं चाखत खाल याची मी तुम्हाला खात्री देते. तर ही भाजी करायला अतिशय सोपी आहे, अगदी कमी साहित्यात तयार होते. चला तर बघूया आजची रेसिपी. त्याचबरोबर खूप महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दुधी भोपळ्याची भाजी करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, 2-3 पाण्याने चांगली चोळून धुवून घ्यायची, म्हणजे त्यावर लागलेले केमिकल्स किंवा धूळ जी आहे निघून जाते. त्यानंतर डाळ जी आहे पाणी टाकून कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 2 ते 3 तास भिजू घालून ठेवायची. त्यामुळे काय होतं, डाळ छान फुलून येते आणि लवकर शिजते, त्यामुळे गॅसचीही बचत होते. तर डाळ भिजत घालून आता कंप्लीट अर्धा तास झालेला आहे. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कवळा असा भोपळा घेतलेला आहे. पिलरच्या साहाय्याने त्याची साल मी काढून घेतलेली आहे. तर भोपळा बाजारातून आणताना नेहमी ताजा आणि कवळा आणावा, त्याचबरोबर आकाराने बारीक असलेला नाजूक असलेला भोपळा आणावा, तो चवीला चांगला लागतो आणि त्यापासून केलेली कुठलीही रेसिपी, कुठलीही भाजी चवीला भारीच बनते. तर आता भोपळा कसा कट करायचा ते बघूया. सुरुवातीला भोपळ्याचे दोन्हीकडचे भाग थोडे थोडे कट करून घ्यायचे, म्हणजे शेंड्याकडचा आणि देठाकडचा भाग कट करून घ्यायचा. त्यानंतर या भोपळ्याचे 3 भागामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चाकूच्या सहाय्याने याला 3 कट इथे मी लावून घेत आहे. तुम्हाला भोपळ्याच्या तुकड्यांचे आकार कसे पाहिजेत त्यानुसार तुम्ही कट लावू शकता. तर इथे मी असे 3 कट लावलेले आहेत. त्यानंतर उभे 3 कट आणि आडवे 3 कट लावून आता हा भोपळा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आडवा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कापून घ्यायचा आहे. तर या पद्धतीद्वारे भोपळा खूप लवकर कट केला जातो, किंवा मग तुम्ही या मोठ्या भागाचे 2 भाग करून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट लावून अशा प्रकारे देखील हा भोपळा कट करू शकता. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली त्या पद्धतीनुसार तुम्ही भोपळा कट करून घेऊ शकता. तर आता सगळा भोपळा मी इथे कट करून घेतलेला आहे. भोपळा कट केला की लगेचच तो पाण्यामध्ये टाकून ठेवायचा, म्हणजे तो काळा किंवा असा लाल लाल पडत नाही. तर डाळ जी आहे मी कंप्लीट 1 तास भिजू घातली होती. डाळ छान फुलून आलेली आहे. त्यानंतर डाळीतलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि आता ही डाळ मी कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर भोपळा पाण्यातून काढून या कुकरमध्ये टाकून द्यायचा आहे.
तर आता ज्या वाटीने मी अर्धी वाटी डाळ भिजू घातली होती त्या वाटीने मी 2 वाट्या पाणी इथे कुकरमध्ये टाकलेलं आहे. 1 टीस्पून एवढं तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने काय होतं, कुकरची जेव्हा शिट्टी होते तेव्हा पाणी अजिबात बाहेर येत नाही. तेव्हा तेल नेहमी डाळीमध्ये किंवा कुठलाही पदार्थ शिजवताना टाकायचं, म्हणजेच पदार्थही छान शिजतो आणि कुकरही खराब होत नाही. त्याचबरोबर पाव टीस्पून एवढी हळद टाकून आता हे सगळं मिक्स केलं आहे आणि त्यानंतर झाकण लावून मोठ्या आचेवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केल्यानंतर पूर्ण वाफ गेल्यावरच कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर इथे डाळ आणि भोपळा चांगला शिजलेला आहे. गॅसवर मी भाजी करण्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल टाकायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की गॅसची फ्लेम मंद आचेवर करून सगळ्यात आधी अर्धा टीस्पून मोहरी घालायची. त्यानंतर अर्धा टीस्पून जिरे, अर्धा टीस्पून बडीशेप. बडीशेप नक्की टाका, भाजीला खूप छान चव येते. पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची 5 ते 6 पानं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर आता यामध्ये 4 ते 5 पाकळ्या लसूण बारीक कट करून किंवा चॉपरच्या सहाय्याने चॉप करून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने लसूण टाकल्याने भाजीला खूप छान चव येते. लसूण तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. लसूण हलकासा गुलाबी रंगावर परतला की यामध्ये मध्यम आकाराचा कांदा देखील चॉपरच्या सहाय्याने अगदी बारीक कट करून घातलेला आहे. कांदा, लसूण किंवा टोमॅटो चॉपरच्या सहाय्याने किंवा किसणीच्या सहाय्याने किसून घातला, बारीक करून घातला की भाजीचा रस्सा चांगला घट्ट बनतो आणि भाजीची चवही वाढते. तर कांदाही छान नरम झालेला आहे, छान गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण कोरडे मसाले घालूया. सगळ्यात आधी अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गोडा मसाला, अर्धा टीस्पून आमचूर पावडर, अर्धा टीस्पून धने पावडर. आता एवढे सगळे मसाले घालून व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, ती देखील तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. आलं लसूण पेस्ट मसाल्यासोबत मस्त झाली की त्यामध्ये बारीक चॉप केलेला एक मोठ्या आकाराचा टोमॅटो टाकलेला आहे. तर टोमॅटो टाकला की लगेचच यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्याने टोमॅटो लवकर नरम पडतो, लवकर शिजतो. एकदा व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून चांगला तेल सुटेपर्यंत हा मसाला होऊ द्यायचा आहे.
तर बघू शकता इथे डाळ आणि भोपळा मस्त शिजलेला आहे, अजिबात गाळ झालेला नाही आहे, तरी देखील परफेक्ट शिजलेला आहे. तर अशाच प्रकारची डाळ आणि भोपळा शिजलेला असला पाहिजे. तर आता बघू शकता मसाल्याने देखील छान तेल सोडलेलं आहे, टोमॅटो देखील मस्त नरम झाला आहे. आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये शिजलेली डाळ आणि भोपळा टाकायचा आहे. तुम्हाला डाळ कशी पाहिजे, घट्ट पातळ त्यानुसार पाणी टाकायचं आहे. तुम्ही हवं तर अशीच डाळ आणि भोपळा ठेवू शकता, पण इथे मस्त रस्स्याचा मी बनवणार आहे, त्यासाठी मी यामध्ये पाणी टाकणार आहे. तर इथे मी साधारण 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यावर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मी मोठी केलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता या भाजीमध्ये एक छोटा तुकडा गुळाचा खडा टाकायचा आहे. इथे मी गुळाचं पाणी करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते घट्ट झालेलं होतं, तेच 1 टीस्पून पाणी टाकलेलं आहे. गुळाऐवजी 1 टीस्पून साखर देखील टाकू शकता. या भाजीमध्ये आपण आमचूर पावडर टाकलेली आहे, त्यामुळे त्यासोबत गूळ किंवा साखर टाकल्याने भाजीची चव अजून वाढते. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर थोडीशी चिंच पाण्यात भिजवून ते पाणी देखील टाकू शकता. आता उकळीमध्ये अगदी पाव चमचा गरम मसाला टाकायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून ही भाजी चांगली खळखळून मोठ्या आचेवर उकळून घ्यायची आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करून झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटं भाजी उकळत ठेवायची आहे. तर आता इथे कंप्लीट 6 मिनिटं झालेले आहेत. डाळ आणि भोपळा मस्त मसाल्यासोबत शिजलेला आहे. इथे मी थोडी पातळ अशी भाजी बनवलेली आहे, तरीसुद्धा भोपळा किंवा डाळ वेगळी आणि रस्सा वेगळा असं दिसत नाहीये. मस्त अशी एकसारखी भाजी झालेली आहे. तुम्ही ही भाजी घट्ट किंवा पातळ तुमच्या आवडीनुसार बनवू शकता. मी भाकरीसोबत मस्त चुरून खाण्यासाठी थोडीशी पातळ ठेवलेली आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायचं आहे आणि त्यानंतर आता गॅस बंद करून ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता. खूप टेस्टी लागते. जर तुम्हाला दुधी भोपळा आवडत नसेल तर नक्कीच अशा प्रकारे एकदा भाजी बनवून बघा, नक्की आवडेल. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.